shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पंधरा नोव्हेंबर, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हटले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी काही उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा घरात कायमस्वरूपी निवास होतो. पुराणिक कथांनुसार या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि यामुळे प्रसन्न होऊन देवांनी दीप प्रज्वलित केले होते. तेव्हापासून या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. असे म्हणतात की या दिवशी सर्व देवता काशीमध्ये येतात. कार्तिक पौर्णिमेचा दिवस हा लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी काही उपाय केल्यास इच्छित फळ प्राप्त होते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिक पौर्णिमेला संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला हवे ते मिळेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि फक्त चोवीस तासातच तुमचे काम झाले म्हणून समजा. असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही उपाय सांगणार आहे तर ते खूप प्रभावी उपाय आहेत आणि हे उपाय फक्त वर्षातून एकदाच करता येतात, ते म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु कार्तिक पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. जर तुमच्या जीवनामध्ये काही अडचणी असेल, वारंवार तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल, कोणतं महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल किंवा सतत तुम्हाला आर्थिक अडचण येत असेल किंवा सतत तुम्हाला लोकांकडनं उधार पैसे घ्यावा लागत असेल, सतत तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही जो आहे तर तो नक्की करा. तर तुम्हाला आज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला गोड दूध अर्पण करायचं आहे. तर हे कसं अर्पण करायचं आहे, एक कप घ्यायचा आहे, कपभर तुम्हाला दूध घ्यायचं आहे किंवा छोटासा पूजेचा जो कलश असतो तर तो घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि एक चमचाभर साखर टाकून हे दूध तुम्हाला त्या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. आणि सोबतच तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा तुम्ही तिथे लावू शकतात. या दिवशी दीपदान करायला खूप महत्त्व आहे, म्हणून पिंपळ वृक्षाखाली तुम्ही दीपदान केले तरीही चालेल. असं केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, सुखसमृद्धी येते.
त्याचबरोबर कार्तिक पौर्णिमा हा दिवस तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस मानला जातो आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान शाळीग्रामची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. शाळीग्राम हा दगड असतो आणि शाळीग्रामचा विवाह हा तुळशी मातेसोबत केला जातो. आणि आजच्या दिवशी जो व्यक्ती लक्ष्मी माता आणि शाळीग्राम यांची एकत्रित पूजा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे जो व्यक्ती ही पूजा करतो तर त्याच्या जीवनात आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा, म्हणजे आत्तापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि शिवमंदिरामध्ये जाऊन तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. शिवमंदिरामध्ये तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी तुमच्या देवघरासमोर बसून महामृत्युंजय मंत्राचा जप करा. जितका तुम्हाला शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही हा जप करा. अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा तुम्हाला एक माळ जप करणं शक्य झालं तर अवश्य करा. कारण या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप जो पण व्यक्ती करतो तर त्या व्यक्तीची रखडलेली सर्व कामे पूर्ण होतात. प्रत्येक कामात त्या व्यक्तीला यश मिळते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होतो, सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला आज महामृत्युंजय मंत्राचा जप हा अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर सतत तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत तुम्हाला लोकांकडनं उधार पैसे घेण्याची वेळ येत असेल, सतत तुम्हाला कर्ज घेण्याची वेळ येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल तर आज तुम्हाला सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहेत. एक कमळाचं फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर ना देवीला पिवळ्या रंगाच्या पाच कवड्या अर्पण करायच्या आहेत. जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे पिवळ्या कवड्या मिळतात, तर त्या आणायच्या आहेत आणि त्या देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या. आणि दुसऱ्या दिवशी त्या एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून जिथे आपण पैसे ठेवतो तर त्या जागी तुम्हाला ठेवायचे आहेत. असं केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि कधीही आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत नाही. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. अशी एक वस्तू ही आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे. जर तुमच्या घरामध्ये काही अडचणी असेल, वाद विवाद, कलह, भांडणं होत असेल, आजारपण असेल, शत्रूंचा त्रास होत असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, तर यासारखे दोष दूर होण्यासाठी, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुम्ही कोणत्याही धातूचा हा दिवा घेऊ शकता. अगदी कणकेचा, पितळेचा, तांब्याचा कोणत्याही धातूचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मीठ भरायचं आहे. एक मूठ मीठ जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. खडे मीठ असेल तर तुम्ही आवर्जून खडे मीठच टाका, नसेल तुमच्याकडे खडे मीठ तर तुम्ही बारीक मीठ टाकलं तरीही चालेल. यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि शुद्ध गाईचं तूप या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर ना हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या मिठावरती त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर ना हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. हळदी कुंकू दिव्याला लावायचं आहे. अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. शुभम करोती कल्याणम ही तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर देवघरासमोर बसूनच तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. मग तो तुम्ही अकरा वेळा केला तरीही चालेल किंवा एकवीस वेळा केला तरीही चालेल आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला एकशे आठ वेळा हा जप करायचा आहे. जेव्हा हा तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणतात तेव्हा घरातील वातावरण शांत असायला हवं आणि मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही असा दिवा लावता आणि हा मंत्र म्हणतात तेव्हा तुमच्या घरात असणारी नकारात्मकता, अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून निघून जाते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि अगदी हवे ते तुम्हाला मिळते. म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे जे मीठ असणार आहे तर हे तुमच्या जिथे तुम्ही भांडे घासतात बेसिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे आणि वरून तुम्हाला पाणी ओतायचं आहे. दिव्यामध्ये असणाऱ्या दोन लवंगा निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. तर असा हा एक उपाय तुम्हाला आज सायंकाळी आवर्जून करायचा आहे. सहा नंतर ना तुम्ही रात्री अगदी साडेनऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.